हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 25 जूनला म्हणजेच वार आहे बुधवार, या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. या ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्या यामध्येच या शब्दाचा अर्थ दडलेला आहे. ज्येष्ठ अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित असते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला ज्येष्ठ अमावस्या ही साजरी केली जाते. ज्येष्ठ अमावस्या ही कृष्ण पक्षाच्या 15व्या तिथीला येत असते. सध्या मराठी ज्येष्ठ महिना सुरू आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग हा तयार होत आहे. सर्वार्थ सिद्धी योगात केलेले कार्य हे खूप यशस्वी ठरते असं आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी लोक आपल्या पितरांसाठी स्नान, दान, तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतात, ज्यामुळे प्रखर पितृदोषापासून सुटका मिळते. ज्येष्ठ अमावस्येचा प्रारंभ हा मंगळवारी 24 जूनला सायंकाळी 7 वाजता सुरू होणार आहे आणि ही तिथी बुधवारी म्हणजेच 25 जूनला दुपारी 4 वाजता समाप्त होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार ज्येष्ठ अमावस्या ही बुधवारी 25 जून रोजी असणार आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी ज्येष्ठ हा महिना संपून आषाढ हा महिना सुरू होतो आणि आषाढ हा महिना जो आहे तर तो अत्यंत शुभ मानला जातो आणि म्हणून ज्येष्ठ अमावस्येला स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्यामुळे आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होते. आपल्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात. पण सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आपल्याला उद्या बुधवारी ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होईल. आपल्या जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होऊन 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल आणि तुमच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येणार नाहीत. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हे स्नान कधी करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी म्हणजेच 25 जूनला करायचा आहे. या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे पहाटे 4 वाजून 5 मिनिटांनी ते 4 वाजून 45 मिनिटांपर्यंत या मुहूर्तावरती स्नान करणं आपल्या शास्त्रामध्ये अत्यंत चांगलं मानलं गेलं आहे आणि म्हणून या वेळेमध्येच तुम्हाला स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. या वेळेमध्ये तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही जेव्हा स्नान करता त्यावेळेला तुम्हाला ही वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. याचे सुद्धा तुम्हाला खूप चांगले शुभ परिणाम हे पाहायला मिळतील, कारण काही दिवसांचं महत्व हे खूप जास्त असतं आणि त्याचा चांगला परिणाम हा आपल्या प्रगतीवरती होत असतो. तर या ज्येष्ठ अमावस्येला सर्वार्थ सिद्धी योगासोबतच गंड योग तसेच वृद्धी योग यासारखे शुभ योग सुद्धा निर्माण झालेले आहेत आणि या योगावरती आपण हे स्नान केलं तर याचं फळ हे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय घरातील लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे, कारण अमावस्येला स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. बऱ्याच वेळेला कष्ट करून आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणून आपल्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या कुंडलीतील ग्रह हे मजबूत होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये आपल्याला भरपूर पैसा मिळावा, माता लक्ष्मी सोबतच कुबेरांची कृपा सुद्धा आपल्याला प्राप्त व्हावी यासाठी सुद्धा आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न करत असतो, पण आपल्या प्रयत्नांना यश मिळतेच असं नाही. कष्ट आणि मेहनत प्रामाणिकपणे करूनही त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही आणि म्हणूनच जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा यासाठी सुद्धा हे स्नान खूप महत्त्वाचं मानलं जातं. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल आणि शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल किंवा शत्रू हा गुपित आहे, तुमच्यावरती गुप्तवार करत आहे, तसेच तुमच्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीची लोक राहतात, आपल्या समोर खूप तोंडावरती गोडगोड बोलतात, आपल्याबद्दल ते नेहमी मागे वाईट विचार करत असतात, आपलं वाईट होण्यासाठी ते प्रयत्न सुद्धा करतात. तर असे गुपित शत्रू नष्ट होण्यासाठी, शत्रुदोष हा नष्ट होण्यासाठी किंवा शत्रूचा त्रास हा कायमचा संपवण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. तसेच जेव्हा आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करणार आहे तेव्हा आपलं शरीर हे सुद्धा शुद्धीकरण होत असतं, आपलं शरीर हे पवित्र होत असतं. तसेच बऱ्याच वेळेला आपण एखाद्या ठिकाणी जात असतो, तिथली जागा चांगली नसते, तिथे काही नकारात्मक ऊर्जा असते, त्या जागेवरती गेल्यानंतर ती नकारात्मकता ही आपल्यामध्ये येत असते आणि ती नकारात्मकता घेऊन आपण आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असतो. तर अशा वेळेला जेव्हा नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होतात आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं.
कारण अमावस्या हा असा एक पवित्र दिवस मानला जातो जो आपल्या आयुष्यातील नकारात्मकता, इडापिडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो किंवा जे काही सेवा करतो त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चितच मिळत असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या आदल्या दिवशी रात्री म्हणजेच उद्या मंगळवारी रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे आणि ही मिठाची वाटी तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत उतरवून घ्यायची आहे आणि ही मिठाची वाटी तुम्हाला तुमच्या घरामध्येच ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. आणि ही वाटी घेताना प्लास्टिकची घेऊ नका, स्टीलच्या वाटीमध्ये तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. मीठ जे आहे तर ते नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये खेचून घेण्याचं काम करत असतं, म्हणून हा मिठाचा उतारा जो आहे तर तो आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं करून घ्यायचा आहे. हे मीठ तुम्ही रात्रभर तसेच वाटीमध्ये तुमच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये घरामध्ये ठेवून द्यायचं आहे. अमावस्येच्या दिवशी म्हणजेच बुधवारी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि घरातील प्रत्येक सदस्याने या वाटीतलं थोडं थोडं मीठ, अगदी चिमूटभर मीठ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक चमचाभर गंगाजल सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पवित्र गंगेवरती आपण जाऊन स्नान करू शकत नाही, पण गंगाजल हे आवर्जून आपल्याला टाकायचं आहे. आता हे गंगाजल जर तुमच्याकडे एखाद्या पवित्र नदीचं पाणी असेल तर ते तुम्ही टाकू शकता किंवा जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला गंगाजलची बॉटल ही अगदी इझिली मिळेल, तर तिथून तुम्हाला हे गंगाजलची बॉटल आणायची आहे. आणि यानंतर पुढची वस्तू ते म्हणजे तुळशीपत्र. तुळशीची पानं ही अत्यंत पवित्र मानली जातात. जर आपण अमावस्येला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची पानं टाकली तर आपलं शरीर हे सुद्धा पवित्र आणि शुद्धीकरण होत असतं, म्हणून एक तुळशीचं पान सुद्धा टाकायचं आहे आणि त्यासोबतच तुम्हाला चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. जर आपण काळे तीळ टाकून स्नान केलं तर पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो दूर होतो, म्हणून चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे स्नान आपल्याला डोक्यावरनं करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि चमचाभर काळे तीळ यामध्ये टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि 5 अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे. तुमच्या घराकडे जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला उभं राहायचं आहे आणि 5 अगरबत्ती तिथे समोर तुम्हाला लावायच्या आहेत. दोन्ही हातामध्ये तांब्याचा कलश घेऊन तुम्हाला तीळ मिश्रित हे पाणी दक्षिण दिशेला ओम पितृदेवताय नमः असं म्हणत अर्पण करायचं आहे. ही पितरांची दिशा मानली जाते आणि या दिशेने या दिवशी पितृ हे आपल्या घरी येत असतात आणि म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष दूर होण्यासाठी हे जल आपल्या पितरांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून पितरांचं नामस्मरण करत त्यांची क्षमा याचना करायची आहे. चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमची कृपा आमच्यावरती सदैव राहू द्या अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. कारण ज्येष्ठ अमावस्या ही खास पितरांना समर्पित असते आणि जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. तर अशा पद्धतीने या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि हा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर मग भेटूयात अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.